वाहतूक विभागाच्या सजगतेमुळे व शहरात गस्त घालत असताना हरविलेला मोबाईल फोन परत मिळाला आहे. वाहतूक police P S I Datta Diware व त्यांची टीम गस्त घालत असताना त्यांना मोबाईल सापडला आणि मोबाईल मालकाला शोधून तो त्यांना परत करण्यात आला. यावेळी परिचारिका यांनी वाहतूक विभागाचे आभार मानले.
सोमवार सहा ऑक्टोबर रोजी वाहतूक विभागाचे पी एस I Datta Divare आणि त्यांची टीम सायंकाळच्या वेळी शहरातील गांधी चौक परिसरात गस्त घालत होते. गस्त दरम्यान त्यांना एक महागडा मोबाईल फोन सापडला. तात्काळ त्यांनी मिळालेल्या फोनची चौकशी केली आणि कळाले की हा फोन पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमधील परिचारिकेचा आहे. त्यानंतर फोनवरील संपर्क क्रमांकावरून परिचारिकेशी संपर्क साधण्यात आला. पी एस I Datta Divare आणि त्यांच्या टीमच्या सहकार्याने परिचारिकेला वाहतूक विभागाच्या कार्यालयात बोलावून मोबाईल फोन तिच्या स्वाधीन करण्यात आला. परिचारिकेने पी एस I Datta Divare आणि त्यांच्या टीमचे मनःपूर्वक आभार मानले. या घटनेतून वाहतूक विभागाच्या तत्परतेचा आणि नागरिकांसाठीच्या त्यांच्या निष्ठावान सेवाभावाचा आदर्श समोर आलाय.
काय नाव ताई आपलं?
अ, माझं नाव सुवर्णा आदमकर. अ, मी पी डी एम सी हॉस्पिटलला स्टाफ नर्स या पदावर कार्यरत आहे. मी आता अ, अर्धा घंटा पहिले अ, रा- आपला देवी पॉईंटच्या तिथून अ, बाईकने येत होते, तर माझ्या पर्समधून माझा फोन हरवला होता. पण अ, जे अ, अधिकारी होते तर त्यांनी माझा फोन अ, म- मला परत केला. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि thank you so much sir, thank you so much.
अशा घटना आपल्या शहरातील पोलीस आणि वाहतूक कर्मचाऱ्यांच्या सजगतेमुळे घडतात. नागरिकांनी सतत जागरूक राहावे आणि आपली मालमत्ता सुरक्षित ठेवावी. पी एस I Datta Divare आणि त्यांच्या टीमसारख्या सेवाभावी अधिकारी आपल्यासाठी सदैव तत्पर आहेत.